नंतर एक मोठी बातमी आहे. ठाकरे एकत्र आले तर मराठी मतं मविआला मिळतील. अनौपचारिक गप्पांमध्ये Sharad Pawar यांनी हे एक वक्तव्य केलेलं आहे आणि मनसे ठाकरे यांच्या युती संदर्भात Sharad Pawar यांची ही एक महत्त्वाची प्रतिक्रिया म्हणावी लागेल. ठाकरे जर एकत्र आले तर मराठी मतं ही मविआला मिळतील असं Sharad Pawar यांनी म्हटलेलं आहे. अनौपचारिक गप्पांमध्ये Sharad Pawar यांचं हे एक महत्त्वाचं विधान आहे. या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणावी लागेल. कालच Uddhav thackeray यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं होतं, ते म्हणजे जे महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होईल, आम्ही बातमी देऊ, असं एक वक्तव्य Uddhav thackeray यांनी केलं होतं. राज्यामध्ये सर्वत्र मनसे आणि ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा रंगत असताना Sharad Pawar यांचं हे एक सूचक वक्तव्य अतिशय महत्त्वाचं आहे. या संदर्भात राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. राहुल, काल उद्धव ठाकरेंचं ते वक्तव्य आणि आज Sharad Pawar यांचं हे विधान कसं पाहतोय आपण याकडे?
त्यांचं असं म्हणणं आहे की हे दोघे एकत्रित आले तर काय होऊ शकतं, तर महायुतीमध्ये जागा वाटप व्यवस्थित होईल असं वाटत नाही, असं जे तेव्हा म्हणतात.
हम्म हम्म
त्याच वेळेला Raj Thackeray आणि Sharad Pawar एकत्रित आले तर त्याच्यातनं एक गठ्ठा मराठी मतं एकत्रित येण्यात नक्कीच मदत होईल असं त्यांचा अंदाज आहे. आणि अर्थात एक सीझन पॉलिटिशियन म्हणून जे महाराष्ट्रालाही अंदाज आहे अशा पद्धतीचा त्यांचा तो भाव आहे.
हम्म
आणि Raj Thackeray यांचं जे वेगळं विश्लेषण त्यांनी केलंय की Raj Thackeray यांच्या सभांना गर्दी होते, परंतु ती प्रत्यक्ष मतामध्ये परावर्तित होत नाही. उलट Uddhav thackeray या आपल्याला माहिती आहे की उद्धव ठाकरेंचं जे भाषा कौशल्य आहे ते Raj Thackeray एवढे उत्तम नाहीये. पण इथे Sharad Pawar त्याबद्दल असं म्हणतात की उद्धव ठाकरेंच्या मतामध्ये निश्चितपणे परावर्तित होतं. म्हणजे उद्धव ठाकरेचं भाषण जरी फार लोकांना आवडत नसलं तरी मतदान मात्र ते करतात आणि म्हणून त्यांचं असं मत आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित आले तर त्याचा मराठी मताच्या दृष्टीनं चांगलाच उपयोग होईल.
हम्म
पण Uddhav thackeray यांनी अलीकडे घेतलेल्या भूमिकेमुळं, कारण मी मुंबईकर अशी कॉन्सेप्ट त्यांनी मधल्या काळामध्ये राबवली होती आणि त्याच्यामध्ये उत्तर भारतीय हा मुद्दाही महत्वाचा, तर त्याबद्दल मात्र बोललेले नाही.
हो
ह्या चार पाच महत्वाच्या मुद्द्याबरोबरच राहुल गांधीचं आजचं प्रकाशित झालेलं जे आर्टिकल आहे त्याच्याबद्दल ते असं म्हणाले की मी बाजूला काढून ठेवले, संध्याकाळी वाचेल.
हम्म
म्हणजे ही सुद्धा सूचकपणा Sharad पवारांनी दाखवला आहे.
बरोबर. त्यामुळे आता येणाऱ्या काळात आणखी काय प्रतिक्रिया येत आहेत ते बघणं महत्त्वाचं आहे आणि Sharad पवारांची ही एक प्रतिक्रिया महत्त्वाची म्हणावी लागेल. राहुल, धन्यवाद आपण केलेल्या सखोल विश्लेषणासाठी.